परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा महाराजांच्या स्वागतासाठी दोन हजार युवकांनी दुचाकी वाहनांची रॅली काढून लोणीपर्यंत स्वागत केलं. जय श्रीराम आणि हर हर महादेव असा जयघोष करून सहकार पंढरीमध्ये संध्याकाळी आगमन झाल्यानंतर विखे कुटुंबियांनी निवासस्थानी त्यांचं स्वागत केलं आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, ध्रुव विखे पाटील यांच्यासह लोणी ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होत्या. मंत्री विखे पाटील यांच्या निवासस्थानी आगमन झाल्यानंतर सौ शालिनी विखे पाटील, सौ धनश्री विखे पाटील यांनी त्यांचं औक्षण आणि पाद्यपूजन करून त्यांचं स्वागत केलं. प्रसिद्ध कथाकार पूजनीय पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या लोणी येथील वास्तव्यानिमित्त राहता ते लोणीपर्यंत अभूतपूर्व मोटरसायकल रॅली काढण्यात आली आहे. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तब्बल दोन ते अडीच हजार युवकांनी भगव्या पताका फडकवत हर हर महादेवच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. रॅलीचा प्रारंभ अस्तगाव इथून झाला. ती राहता मार्गे लोणी येथील विखे पाटील निवासस्थानावरती पोहोचली. तिथे पूजनीय पंडित प्रदीपजी मिश्रा हे वास्तव्यास असणार आहेत. मार्गामध्ये सर्वत्र नागरिक, महिला मंडळं आणि युवक संघटनांनी महाराजांचं स्वागत केलंय. या रॅलीसाठी अत्यंत काटेकोर नियोजन करण्यात आलं होतं. वाहतूक व्यवस्था, सुरक्षा, फुल सजावट, साऊंड सिस्टीम आणि स्वयंसेवकांची नेमणूक यासाठी वेगवेगळ्या समित्या कार्यरत होत्या. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतः नियोजनाचं मार्गदर्शन केलं होतं. यावेळी युवकांमध्ये मोठा उत्साह दिसून आलाय. रॅलीमधील सर्व सहभागी युवकांनी भगव्या झेंड्यासह आणि शिवमहापुराण की जय, हर हर महादेव, जय श्रीराम या जयघोषामध्ये शिस्तबद्ध पद्धतीत मिरवणूक काढली आहे. राहता लोणी मार्ग भगव्या झेंड्यांनी सजवण्यात आला होता. अनेक ठिकाणी गावकऱ्यांनी जलपान आणि फुलवृष्टी करून स्वागत केलंय. रॅलीमध्ये शेकडो महिला, वारकरी, झांज पथक, ढोल पथक आणि स्वयंसेवक सहभागी झाले होते. सर्वांनी मिळून ही भक्तिभावाची यात्रा उत्साहात पार पाडली आहे. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, लोणी.